नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2025 साठी प्रतीक्षा करताय तर लेकरांनो, आता जास्त प्रतीक्षा करण्याची आवश्यकता नाही, कारण लवकरच आपली तलाठी भरती 2025च्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. पण त्याआधी मला तुम्हाला दोन महत्वाच्या गोष्टी सांगायच्या आहे. पहिली गोष्ट म्हणजे मागे 2022-23 मध्ये जवळपास 4500 पदांची भरती झाली होती. ओके, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्या 4500 पदांच्या भरतीसाठी आपण अप्लाय सुद्धा केला होता, एक्झाम सुद्धा दिली, पण तिथे आपल्याला काही कारणास्तव काय झाले, अडचण आल्या किंवा आपल्याला अपयश आलं. तर लेकरांनो, आता महत्वाची गोष्ट अशी आहे, गेल्या भरतीमध्ये किंवा गेली जी एक्झाम पॅटर्न होता त्या एक्झाम पॅटर्न पर्यंत किंवा ते जे क्वेश्चन विचारणे जे लेवल होती त्या लेवल पर्यंत आपण पोहोचू शकलो नाही. याचा आपल्याला आता काय करायचं आहे, अंदाज घ्यायचा आहे. आणि त्या मागच्या अनुभवामधून आपल्याला मागची जी काही आपल्या घटना घडल्या तिथून आपल्याला मोठा अनुभव घ्यायचा. त्या अनुभवामधून आपल्याला आता नवीन गोष्टींकडे वाटचाल करायची आणि नवीन तलाठी भरतीसाठी आपल्याला तयारी करायची अगदी बेसिक पासून. तर लेकरांनो, आपण तलाठी भरतीसाठी महत्वाचे काही ज्या काही गोष्टी असतील त्याचे छोटे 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 व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला दररोज टाकणार आहोत. ओके, त्यासाठी सर्वांनी युट्यूब चॅनल आपलं the AK अकॅडमीचं काय करा, सबस्क्राईब करा. आणि दररोज संध्याकाळी आपल्या ह्याच युट्यूब चॅनलला TCS IPS pattern नुसार आपण लाईव्ह लेक्चर घेत असतो. संध्याकाळी 8 ते 11:30 वाजेपर्यंत जवळपास ते आपलं लेक्चर चालू असतं, 3-3.5 तास दररोज जीकेचं लेक्चर असतं, तेही लेक्चर तुम्ही करत चालायचं. ओके, तर लेकरांनो, आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे, तलाठी भरती प्रक्रियेला सुरुवात केव्हा होईल, ओके, एकूण जागा किती असतील आणि अभ्यासाचं मी राहिलेल्या वेळेमध्ये नियोजन कसं करायचं. ओके, तर चला वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पण एकदा सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचा, लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायची आणि सर्वांनी लाईक हाणायची. आणि तुम्हाला अजून काही आवश्यकता असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं. ओके, तर लेकरांनो, आता पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे तलाठी भरतीसाठी आपण स्पेशल बॅच सुरू करतोय आणि महाराष्ट्रामध्ये लेकरांनो पहिल्यांदाच आपण मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये स्पेशल तलाठी भरतीची बॅच देतोय. म्हणजे जे लेकरं फक्त इंग्लिश मिडियमचे असतील त्यांना जीके, इंग्लिश ग्रामर, त्यानंतरला गणित बुद्धिमत्ता हे इंग्लिश मधून अभ्यासाचं असेल तर तुम्हाला ते देखील भेटणार. आणि जे विद्यार्थी मित्र आपले मराठी मीडियमचे असणारे त्यांना संपूर्ण जीके मराठीमधनं भेटणार, संपूर्ण गणित मराठीमधनं भेटणार, संपूर्ण बुद्धिमत्ता मराठीमध्ये भेटणार, मराठी ग्रामर मराठीमध्येच भेटणार हा बावड्या, आणि इंग्लिश ग्रामर इंग्लिशमध्ये भेटणार. या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहे. आणि ही बॅच अशा पद्धतीने आपण तयार केली आहे बघा, रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणार आहे. काय नाही हिचं, अभ्यास दीप batch. Okay, special recorded batch असणार आहे. 70% वरती पहिल्या 100 ऍडमिशन साठी ऑफ असणार आहे. ओके, ही बॅचची फी तुम्हाला फक्त 599 रुपये सध्या असणार. 100 ऍडमिशन झाल्यानंतर या बॅचची फी होणार पराव 799 रुपये. तर ज्या लेकरांना बॅच घ्यायची आत्ताच ऍप डाउनलोड करा आणि बॅच घेऊन टाका. ओके, तर ह्या बॅच मध्ये तुम्हाला काय भेटणार, बेसिक पासून अभ्यासक्रम पूर्ण केला जाईल, संपूर्ण मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जीके सगळं. त्यानंतरला 50 सराव पेपर भेटेल. सराव पेपर कशा भेटणार माहिती मित्रा, या सराव पेपर तुला PYQ जे क्वेश्चन आहे त्या PYQ क्वेश्चनचा आधार घेऊन या 50 सराव पेपर भेटणार.
50 सराव पेपरमध्ये 10 सराव पेपर तुला मराठी व्याकरणाचे असणार, 100 प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये असणार, 100 प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये असणार. त्यानंतरला 10 सराव पेपर तुम्हाला इंग्रजी व्याकरणाचे असणार, 100 प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये असणार. त्यानंतर जीकेचे 10 पेपर असणार आणि गणित बुद्धिमत्तेचे 10 पेपर असणार. प्रत्येक पेपरमध्ये 100 100 100 क्वेश्चन असणार. आणि त्यानंतरला संकीर्ण म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता 25 25 25 चा पॅटर्न लावून ओके 100 प्रश्न 100 प्रश्न 10 पेपर असणार. किती? 10. प्रत्येक प्रश्नाचं आपलं काय म्हणतो आपण, प्रत्येक पेपरमध्ये 100 प्रश्न असणार. या पद्धतीने तुम्हाला 50 सराव पेपर ह्या बॅच मध्ये येणार. फी किती बॅचची? 599. काय काय भेटणार? प्रत्येक विषयाचे लेक्चर्स भेटणार. त्यानंतरला 50 सराव पेपर भेटणार, मॅरेथॉन रिव्हिजन लेक्चर भेटणार. तुझं पॉलिटी झालं, पॉलिटीचे 4 तास मॅरेथॉन, इतिहासाची 4 तास मॅरेथॉन, असं खतरनाक मॅरेथॉन भेटणार. त्यानंतर टॉपिक नुसार प्रश्न संच असणार. मराठी व्याकरणाचा शब्दच्या जाती आहे, त्यात क्रियापद आहे, क्रियापदाचा टॉपिक शिकवला, त्याचे 40-50 प्रश्न, त्याचे व्हिडिओ स्पष्टीकरण असणार. त्यानंतरला पीडीएफ स्वरूपात नोट्स असणार आणि 12 महिन्यात एक व्हिडिओ किती वेळा पाहू शकतात, 12 महिन्याचा कालावधी असणार. अशी सुंदर बॅच आहे, मराठीमधून पण असणार आणि इंग्लिश मधून सुद्धा असणार. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आजच आपली ऍप डाउनलोड करा the AK अकॅडमीची आणि बॅच घेऊन टाका. अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा मेसेज तिथे करू शकतात. ओके, आता चला आपल्या भरती प्रक्रियेकडे. तलाठी भरती प्रक्रियेला सुरुवात केव्हा होणार? तर लेकरांनो लक्षात घ्या, काही उडून टॉल आणला तर मे महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुमच्या तलाठी भरतीच्या अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार. कधी? मे महिन्याच्या एंडिंग पर्यंत, म्हणजे जवळपास 20-22 मे आपण धरून चालायचं. 20-22 मे म्हणजे मे महिन्यामध्ये तुमची तलाठी भरतीची ऍड येणार म्हणजे येणार. ओके, त्यामुळे आता मे महिना काय जास्त लांब नाही पुरव. मे महिना म्हणजे राहिला एक किती आपल्याकडे 15 दिवस पुरव, 15 दिवस एक महिना धरून चला. पुढल्या एका महिन्यामध्ये आपली ऍड येणार. एका महिन्यात तलाठी भरतीच्या प्रक्रियेला पुरव आपली काय होणार आहे, सुरुवात तिथे होणार आहे. ओके, आणि त्यानंतर मग आता एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, एका महिन्यात तलाठी भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात होणार म्हणजे सर समजा 25 मे आपण म्हटलो बा, थोडक्यात आपण एक तारीख धरली 25 मे 2025 ला, 25 मे 2025 ला अर्ज भरायला सुरुवात जर झाली, अर्ज भरण्यासाठी जर सुरुवात झाली तर माझी एक्झाम कधी होऊ शकते? आता तुमच्याकडे आजवरचा इतिहास आहे, तुम्ही कोणत्या एक्झामची तयारी करा किंवा तुम्ही कोणताही फॉर्म भरा, ओके, तुम्हाला कमीत कमी फॉर्म सुटल्यापासून किती दिवस, 25 ते 27 दिवस अर्ज भरण्याची कालावधी आपल्याकडे असतो. म्हणजे एक महिना पूर्ण जून महिन्यापर्यंत आपण अर्ज भरणार आहे.
जून महिन्यापर्यंत आपण काय करणार आहे, जवळपास 20 जून पर्यंत आपल्याला अर्ज भरायचे आहे. ओके, 20 जून पर्यंत जर तुमची या तारखेला अर्ज सुरू झाले तर पुढे 20 जून पर्यंत जवळपास तुमची प्रक्रिया काय आहे, अर्ज करण्याची म्हणजे ऍप्लिकेशन करण्याची प्रक्रिया असणार. मग त्यानंतरला मग तुमच्या पेपरच्या तारखा आहे का नाही, त्यानंतर 2 ते 3 महिन्यामध्ये तुमचा पेपर होणार. 2 ते 3 महिन्यामध्ये तुमचा पेपर होणार. म्हणजे साधारणपणे परत तलाठी भरतीचा अगदी बेसिक पासून शून्यापासून जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुमच्या हातामध्ये नाही काही म्हटलं तरी कमीत कमी 3 महिने तर जास्तीत जास्त परत 4 महिने कालावधी आहे. किती? 3 ते 4 महिने कालावधी तुमच्याकडे अजून. म्हणजे माझा तलाठी भरतीचा शून्य अभ्यास आहे, मला तलाठी भरतीमधला त सुद्धा अजून माहित नाहीये. मग मास्तर मी तयारी करू शकतो का? 100%, 100%. का कशी? तुला सांगितलंय तुझ्याकडे 4 महिन्याचा कालावधी आहे. या 3 ते 4 महिन्यामध्ये 100% तू तयारी कराल आणि त्याचं तुम्हाला जे काही शेड्यूल असेल अभ्यास करण्यात जे नियोजन असेल ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. या पद्धतीने तुमचे इथं तुम्हाला फक्त अभ्यास करायचा बरोबर, मराठीचा अभ्यास करायचा, गणिताचा अभ्यास करायचा, जीकेचा अभ्यास करायचा, बुद्धिमत्तेचा अभ्यास करायचा, इंग्लिश ग्रामरचा अभ्यास करायचा, मराठी ग्रामरचा. ओके, बाकी तुम्हाला ग्राउंड नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, फक्त अभ्यास करायचा लेकरांनो. मग तुला जर तलाठी भरती व्हायचं असेल, तुला महिन्याला स्टार्टिंग जर 40,000 रुपये पेमेंट घ्यायचा असेल तर तुला आज रोजी आजपासनं तलाठी भरतीसाठी कमीत कमी तू ह्या जिंदगीमधले, तू ह्या जीवनामधले दैनंदिन दिवसातले अय 8 ते 9 तास द्यावं लागेल. तू देऊ शकतो 100%. काय काम आहे तुला का? ओके, 8 ते 9 तास तू देऊन तुझं प्रॉपर नियोजन करून तू या प्रक्रियेसाठी उतरू शकतो. ओके, तर आता लक्षात घ्या, तलाठी भरतीच्या जागा किती असणार, त्याच्या दोन वेगवेगळे पद असणारे. ग्राम महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकाऱ्याचे 141 पद रिक्त आहेत. या 141 ला गुणाकारात 3 करा, एवढी ऍड तुम्हाला येऊ शकते. ओके, एवढी ऍड तुमच्यापर्यंत येऊ शकते 423 जागांपर्यंत या डिपार्टमेंटला. ओके, आणि तलाठी भरतीचे 2471 पदे रिक्त आहे. 2471 गुणाकारामध्ये 3 करा, एवढी ऍड तुमच्या समोर येऊ शकते, तब्बल 6000 म्हणजे 7200 पर्यंत. नाही 7200 आली परत आपल्यासाठी 4000 प्लस जरी ऍड आली तरी खूप झाली ना लेकरांनो, खूप झाली ना. ओके, त्यामुळे एवढी मोठी आणि सुवर्ण संधी जर आपण आपल्या हातातून घालत असाल तर आपल्यासारखं मूर्ख कुणी असणार नाही या जगामध्ये. त्यासाठी पोरांनो आपल्याला आजपासूनच तयारी करावी लागेल. ओके, मग ही तयारी कशी करायची मास्तर, मी अभ्यासाचं नियोजन कसं करायचं? आता बघ, तू जर विचार केला तलाठी भरतीच्या पेपरचा तर 200 मार्काचा तुझा पेपर असणार आहे, 2 तासाचा कालावधी असणार आहे, निगेटिव्ह सिस्टीम नाही. ओके, 200 मार्काच्या पेपरमध्ये तुला पहिल्यांदा मराठी व्याकरण नावाचा एक घटक असणार आहे.
दुसऱ्यांदी तुला इंग्रजी व्याकरण नावाचा घटक असणार आहे. तिसऱ्या स्टेपमध्ये तुला जीके जीएस असणार आहे आणि चौथ्यामध्ये बौद्धिक चाचणी नावाचा घटक असणार आहे, ज्यामध्ये गणित पण येतं आणि बुद्धिमत्ता पण येते, बौद्धिक चाचणी. ओके, एवढे घटक तुझ्याकडे आहे. मराठी व्याकरण याच्यामध्ये 28 टॉपिक आहे, म्हणजे धडे तू त्याला म्हणतो 28. इंग्रजी व्याकरण यामध्ये सुद्धा 28. जीके यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यघटना आहे, अर्थशास्त्र आहे, ओके, चालू घडामोडी आहे, त्यानंतर पॉलिटी आहे, पंचायत राज आहे, ओके, खेळ आहे, डिपार्टमेंट संदर्भात काही गोष्टी आहेत, हे जीके मध्ये आले. आणि बौद्धिक चाचणीमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता असणारे. सगळ्यात जास्त तुम्हाला फोकस कशावरती करायचं, तर सगळ्यात जास्त तुम्हाला फोकस करायचं आहे गणितावरती, आपल्या बुद्धिमत्तावरती. ओके, पुढील लेक्चरला पूर्ण सिलेबस तुम्हाला फोडून मी देणार आहे. ओके, तर आता समजा मला काय करायचंय, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. 1 मे पासून समजा मी अभ्यासाला सुरुवात केली, 1 मे 2025 पासून मी अभ्यासाला सुरुवात केली. मग मे महिन्यामध्ये माझ्याकडे 31 दिवस आहे. मे महिन्यात माझ्याकडे 31 दिवस आहे. 31 दिवसात मला संपूर्ण अभ्यासक्रम संपवायचा आहे. मी अभ्यासाचं नियोजन कसं करणार? काकाच्या, काकूच्या, मामाच्या, मामीच्या कोणाच्याच लग्नाला जाणार नाही. अभ्यासाचं नियोजन करणार, 1 तारखेपासून ते 7 तारखेचा आठवडा तयार करणार, 8 तारखेपासून 14 तारखेचा आठवडा तयार करणार, 15 तारखेपासून 21 तारखेचा आठवडा तयार करणार आणि 21 तारखेपासून 28 तारखेचा आठवडा तयार करणार. या 7-7 दिवसाचा मी आठवडा तयार करणार. 1 तारखेपासून मी अभ्यासाला सुरुवात करणार. बघा, 1 तारखेपासून मला दररोज किती तास अभ्यास करायचा आहे? 8 ते 9 तास अभ्यास करायचा आहे दररोज. ओके, आता माझ्याकडे विषय मराठी, इंग्रजी, जीके, गणित, बुद्धिमत्ता. मराठीचे मी 2 भाग करणार, कारण मी TCS चा अभ्यास करतोय. एक म्हणजे मराठी व्याकरण आणि दुसरा म्हणजे शब्दसंग्रह. शब्दसंग्रह हे 2 भाग मी वेगळे करणार. मराठी व्याकरणाचा दररोज मी 1 तास अभ्यास करणार, दररोज 1 तास अभ्यास करणार. 1 तासामध्ये एक टॉपिक अभ्यासणार, 28 दिवसामध्ये सगळे टॉपिक एंड करून टाकणार मराठी व्याकरणाचे. दररोज 1 तास मी अभ्यास करणार. त्यानंतर शब्दसंग्रह यासाठी सुद्धा दररोज मी 1 तास अभ्यास करणार, दररोज 1 तास अभ्यास करणार. हाही टॉपिक मी संपवणार महिन्यामध्ये. दररोज मला हे 1 तास करायचं आहे, दररोज 1 तास करायचा आहे. त्यानंतर इंग्रजीचा मी सेम करणार, वर्ड एका बाजूला, ग्रामर एका बाजूला, त्याला 1 तास 1 तास मी देणार, 1 तास देणार, याला 1 तास देणार. माझ्या जिंदगीचे 4 तास संपले व्याकरणासाठी. ओके, मराठी व्याकरणाचे आपल्याला 25 प्रश्न असणार 50 गुणांसाठी, इंग्रजी व्याकरणाचे 25 प्रश्न असणार 50 गुणांसाठी.
जर तुला मराठी व्याकरण कंप्लीट करायचंय, हा एक तास झाला, हा एक तास झाला, 31 28, सॉरी 28 दिवस आपण करणार. 28 गुणाकारात 2 बरोबर किती झाले बावड्या? 56. 56 तासामध्ये जर तुझा मराठी व्याकरण जर कंप्लीट झाला नसेल तर बाबा पाटील मास्तर परत तू ह्या पुढे उभा सुद्धा राहायचा नाही. 28 दिवसामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण तू एंड करणार, या पद्धतीने तू नियोजन करणार. त्यानंतरला इंग्रजी व्याकरण तू एंड करणार. त्यानंतरला जीके, जीके मध्ये मी 2 टॉपिक घेणार. सकाळी 1.5 तास एक टॉपिक घेणार, संध्याकाळी 1.5 तास एक टॉपिक घेणार. किती झाले? 3 तास झाले. सकाळी 1.5 तास काय केलं मी? सकाळी 1.5 तास मी भूगोल घेतला, संध्याकाळी 1.5 तास मी विज्ञान घेतला. ओके, किती दिवस? 1 ते 7 तारखेपर्यंत. भूगोल मी संपूर्ण 1 ते 7 तारखेपर्यंत दररोज 1.5 तास अभ्यास केला, संपूर्ण भूगोल संपवला. दररोज 1.5 तास अभ्यास केला, संपूर्ण विज्ञान संपवलं. त्यानंतर 8 तारखेपासून 14 तारखेपर्यंत मी विषय बदलणार, अर्थशास्त्र सोबत पॉलिटी घेणार. एक विषय सोपा घ्यायचा, एक विषय अवघड घ्यायचा, राज्यशास्त्र. त्यानंतर मी परत विषय बदलवणार. ओके, 15 ते 21 पर्यंत, 15 ते 21 पर्यंत मी विषय बदलवला इथे. ओके, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र आलं, विज्ञान झालं, भूगोल झालं, इतिहास घेतला, इतिहास घेतला. ओके, त्याला जोडी पर्यावरण सोबत मागील काही चालू घडामोडी हे घेतले. ओके, इथं मी राहिलेल्या विषयांचं, ज्या विषय भूगोल मधले माझे 3 टॉपिक राहिले ते टॉपिक करणार, विज्ञान मधले माझे 2-4 टॉपिक राहिले ते टॉपिक एंड करणार. ओके, या पद्धतीने मी माझा अभ्यासाचं नियोजन करणार. 28 तारखेपर्यंत संपूर्ण अभ्यासक्रम मी संपवणार. 29 तारखेला मोठ्या प्रमाणात रिव्हिजन मारणार आणि 30 तारखेला पाटील मास्तरने आपल्या बॅच मध्ये 50 सराव पेपर उपलब्ध करून दिल्या. त्यापैकी पहिल्या 10 सराव पेपर मी 30 आणि 31 तारखेला 2 दिवसात सोडवणार. किती? 10 सराव पेपर. आणि त्या सराव पेपर सोडत असताना माझे क्वेश्चन कुठे चुकले, कोणत्या टॉपिकवर चुकले ते मी शोधणार आणि पुन्हा जून महिन्यामध्ये मी माझ्या अभ्यासाला सुरुवात करणार. परत जून महिन्यामध्ये मी या सेम याच पद्धतीने माझं नियोजन तयार करणार. असं मी 3 महिने करणार आणि चौथ्या महिन्यामध्ये 50-100 सराव पेपर सोडून मी पेपरसाठी रिव्हिजन मारून डायरेक्ट कुठं जाणार? पेपरला जाऊन बसणार. ओके, या पद्धतीने तुला नियोजन करायचंय. गणित बुद्धिमत्तेसाठी तुला गणितासाठी 1 तास द्यायचा आहे, बुद्धिमत्तेसाठी 1 तास द्यायचा आहे. असे तब्बल तुला 9 तास 10 तास अभ्यास करायचा आहे. दररोज चालू घडामोडीसाठी 30 मिनिटं द्यायचे आणि दिवसभरामध्ये तू जे काही केलं ते 30 मिनिटांमध्ये तुला काय करायचं? रिवाइज करायचंय. असे तब्बल 9 ते 10 तास जवळपास तुम्हाला पुरा अभ्यास करावा लागेल.
तेव्हा तुमचा तलाठी भरतीचा अभ्यास तिथे काय होणार आहे? कव्हर होणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला छाती ठोकून सांगतो पोरांनो, तुम्ही या वर्षी लागणार म्हणजे लागणार. ओके, आणि आम्ही तुमच्या सोबत आहेच. ओके, तुम्हाला सुंदर अशी 12 महिने कालावधीची बॅच आपण उपलब्ध करून दिली आहे. जे पोरं इंग्रजी भाषेमधून अभ्यास करणारे इंग्लिश मधनं, त्यांना इंग्लिश मधनं बॅच आहे. जे पोरं मराठीतनं अभ्यास करणारे त्यांना मराठीमधनं बॅच आहे. अभ्यास दीप नावाची बॅच ही आपण तुमच्यासाठी सुरू केलेली आहे. जरा काय करायचे, आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करायची आहे, the AK academy. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकतात, 9370706679, 9370706679. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढील याच्यामध्ये, पुढील घटकामध्ये. तलाठी भरतीवरती अजून भरपूर काही आपल्याला बोलायचंय. पुढे आपण negative marking, exam pattern, paper कोण घेणार, या सगळ्या गोष्टी पुढील, मग नंतर अभ्यासात संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण डीपमध्ये सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुंदर पद्धतीने सगळी माहिती दिली जाईल. ओके, त्याआधी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांनी लाईक करून घ्या. तर चला लेकरांनो, thank you so much, bye bye, take care.